डोंबिवली पश्चिमेतल्या खाडी किनाऱ्यापासून ते कोपर नवीन रेल्वे समांतर रस्त्यापर्यंत अंमली पदार्थांचे विक्री व्यवहार दिवसेंदिवस वाढत चालले आहेत. नागरिकांनी वारंवार तक्रारी करूनही बेरोजगार तरुण पडीक जागा, झुडपे आणि मोडक्या इमारतींच्या आडोशाला गांजा सेवन करताना दिसतात. परिसरात धूर पसरून वातावरण प्रदूषित होत आहे आणि नागरिकांच्या आरोग्यालाच धोका निर्माण होतोय. याच पार्श्वभूमीवर विष्णुनगर पोलिसांनी विशेष मोहीम राबवली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक राम चोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक SA Lokhande आणि पथकाने दुपारच्या गस्ती दरम्यान कैलासनगर भागात धडक कारवाई केली आहे. पोलिसांनी छापा टाकून सिद्धेश साटम, शुभम आर्गे, अथर्व कोळंबेकर आणि सोमनाथ गुंजाळ या 4 तरुणांना गांजा सेवन करताना रंगेहात पकडलाय. या सर्व आरोपींवर अंमली पदार्थ सेवन आणि गुंगीकारक द्रव्य प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पोलीस कारवाईनंतर परिसरात दिलासा व्यक्त होत असला तरी स्थानिकांचा आरोप आहे की मोठा गाव रेल्वे फाटक ते कोपर या नवीन रस्त्यावर अजूनही गर्दुल्ले आणि गांजा सेवकांची वर्दळ कायम आहे. दुपारपासून रात्री उशिरापर्यंत सुरू असणारा हा गैरप्रकार रोखण्यासाठी गस्त वाढवण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. नागरिकांचे प्रश्न सरळ आहेत की आपल्या परिसरात मुले मुली कुटुंबासह फिरायला जावं की नाही, की अंमली पदार्थांचा धूर श्वासात घ्यावा. The police news bureau, Dombivli.